अगं मानसी, आबाळ आलंय, ते धुणं धुवून घ्यावा. हा, अगं कवर फोटो काढी ती, नंतर काढ ना, ते धुणं पडलंय. अगं माझे सारे भांडे घासून झाले.
अरे हा फोटो ब्लॅक वाटतोय ना थोडा, बघा बरं इकडे सासूबाई, है ना? थांबा आपण तुमचं काढू बरं.
माझा नको फोटो काढू, ते धुणं धुवून घे.
इकडून छान येतोय बरं का, इकडूनच फॉल्ट आहे.
अगं धुणं धुवून घे, नंतर संध्याकाळचं काम आवरायचंय तुला.
अहो सासूबाई तुम्ही मला व्हिडिओ काढायला लावा ना, मला हे काम बिम काय जमत नाही.
अगं जमत नाही कसं, तुला करावंच लागन.
करावं लागन म्हणजे मला ह्यासाठीच आणलं का तुम्ही इथं?
आता धुणं जमत नाही म्हणल्यावर काय अवघड गोष्ट आहे होय ग.
काय हो, मी व्हिडिओ काढायचे नेहमीच तुमचं काय असतं, हे करते करते कर, करा ना तुम्ही. एक दिवस केलं की काय तुम्ही मरतान काय?
अगं मी नाही मारायचे, पण तू कवा करशील?
कवा करशील म्हणजे बघता येईल पुढच्या पुढं, आता तर करा तुम्ही.
बाई म्या म्हणलं आता तू आलीस तर माझ्या जरा हातातलं जरा काम जाईल.
पण दूध कामवाले बिमवाले ठेवा ना तुम्ही. नुसतं मला सांगतात काम, मला एकतर जमत नाही, एकतर मी मोठ्या घरातली, एकतर मला ना हे सगळं नाही आवडत,
अगं आपण काय दुसऱ्या बायांच्या हातचं जेवण करायचं, केलेलं खायचं का? तू कशाला आहे? तू कर ना.
मला येतच नाही करायला. काय करू मग मी? तिथं माझ्या घरी बी काय केलं नाही माहेरी असताना, आणि मग इथं सासरी का करायचं?
मग
तुम्हीच म्हणता ना माहेर आहे तुझं, मग वागव, मी वागतेच तशी माहेरासारखी. मग इथं पण
आता कोण करेन स्वयंपाक ते?
तुम्ही, दुसरं कोण? तुम्ही माझ्या लाडाची सासूबाई ना, मग तुम्हीच करा. जशी माझी मम्मी तसं तुम्ही, तसं तुम्हीच म्हणता ना तुझ्या आईसारखीच आहे मी. मग आता माझी आई पण तिकडं करायची, मग आता तुम्ही पण इकडं करा, <laughs> आहे ना? आता मी व्हिडिओ काढते, मला डिस्टर्ब नका करू.
मग तू दिवसभर फोन पाहत बस, मी दिवसभर कामं करते.
हा करा मग.
बाई आता मी जर भांडे घासायला नाही लाजत आपण खाल्लेले, तर तुला लाज काय याची का घरच्या कामाची? हा
मग तुम्ही नाही लाजत तर मग करा तुम्ही, मला का सांगता?
अगं पण तो स्वतःचे कपडे धुवायला काय कसली आली लाज?
मला वाटती लाज.
का लोकांचे धुवायचेत का तुला?
अहो तसं तुम्हाला ह्या कामाची लाज नाही वाटत ना, मग तुम्ही माझे कपडे धुवायला कशाला लाजता?
ऐक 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 ऐक, हे घर तुझं आहे ना?
मग तुम्ही धुवा ना बिंदास.
हं?
हा माझंच आहे ना.
मग आता ते सासू सासरे त्यांना वाटतं लग्न झाल्यावर सुनेने थोडंसं काम करावं, मदत होती तेवढी, थोडंसं हातभार लावायचं. बाळ तू शिकणार कधी मग?
नाही ना, मला नाही जमत हे. मी माझ्या माहेरी नाही केलं, इथं पण नाही करणार.
ओके, तू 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 काय कर, तू आहे ना थोडंसं आहे ना ती भाकरी करायला लागली बस ना शेजारी तिच्या, मग ती तिला
मला
अहो मग मी तेच
सांगत.
त्रास होतो वासाने, तुम्हाला माहित
सांगते.
अरे आता आम्ही किती दिवस तुला काय आता तुम्हाला बाहेर जायचं कुठं जायचं म्हणलं मग तुम्हाला काय रोज हॉटेलचं खाणार का?
आहे ना. माझा नवरा करतो माझी इच्छा पूर्ण सगळी.
तुला आलं पाहिजे का नाही करायला? अरे तुला कपडे धुवायला आले पाहिजेत निदान तुमच्या दोघांच्या नवरा बायकोचे, आहे की नाही? तुला धुणं भांडे हे आलं पाहिजेत ना बाळ.
अहो पण मी तिला म्हणते ना,
ओ सासरे तुम्ही लय भोळे आहेत बरं का, तुम्हाला काहीच समजत नाही. मला नाही आवडत हो हे सगळं करायला, मी नाही करणार.
मी तिला म्हणते ना,
अरे लेकीच्या जातीला करावं लागतं बा, तसं असतं का कुठं?
मला माहिती आहे मुलीच्या जातीला करावं लागतं सगळं, पण मला नाही होत.
मग मग
मी लहानपणापासून नाही हो अशी वाढले मी. मला घरच्यांनी काहीच काम नाही सांगितलं. तुम्ही मला प्लीज फोर्स नका करू कोणत्या गोष्टीसाठी.
काय झालं काय नेमकं?
बरं झालं तुम्ही आला.
काढल्या तुझे रील्स काढल्या?
रील्सच काढते, तुम्हाला तर माहिती आहे ना, पण हे नुसतं मध्ये मध्ये करतात, हे कर ते कर, भांडे घास, धुणं धु, हे कर. माझ्याच्याने नाही होत. तुम्हाला माहिती आहे मी घरी माहेरी पण असं काही करत नव्हते.
तुला मी कुठं म्हणतो करतो मग
मग ह्या म्हणतात ना मला कर, सासरे म्हणतात कर.
काय सांगते काय तू तिला?
मग आता तिने शिकावं नाही का आता?
अरे पण त्या तुमच्या दोघापुरतं निदान बुवा तुझे
हा
हा आता सारं तर मी आता एवढे मोठे भांडे घासले, तिला म्हणलं तू तिने घातलेले कपडे मी धुऊ का?
कपडे धुणं, इस्त्री करणं, स्वयंपाक करणं
तिला कुठं काय करायचं दावा आणखी एवढं दावा काय तिला?
शिकली पाहिजे ना, नको येऊ दे पण शिकली पाहिजे की नाही?
तेच तर. अहो मला तुम्ही सांगा बरं, आता तुम्ही मला यासाठी आणलं का इथं कपडे धुवायला हे करायला? हा
बरं जाऊ दे तिकडे, काही का असू दे, आपण काय करू तुझ्या रील्स काढू तिकडे, चल जाऊ दे बरं.
अगं
हा तुम्ही काढता ना माझी रील, धरा मग फोन तुमच्याकडे राहून द्या.
हा चल,
आणि तिथलं तिथं लोकेशन छान आहे बरं का, आपण तिकडं काढू रील.
आंब्यापाशी काय काढू डायरेक्ट.
चला की आता कशाला बघताय सासूबाई, आवरून घ्या, धुणं धुवा बरं का, माझे कपडे राहिलेत.
हा हे करा तुमचं तुम्ही तेवढं.
चला तुम्ही.
काय व्हायचं रे आपलं
काय व्हायचं नाही, लय अवघड होईन आपलं हे असं म्हणल्यावर.
कवर आता हे चाललेत हातपाय म्हणून चाललंय तुझं धुणं भांडे स्वयंपाक, मी बी रानातलं बघतो.
बरं मला आता काय वाटलं सून आली का घरचं करीन, आपण तर हायच रानात राबायला, पण ती घरचंही नको म्हणती. ती म्हणते मी केलंच नाही, मी करणारच नाही.
परत
पोराच्या कानावर जर काही गेलं नाही आपले शब्द.
ती सुद्धा मनावर घेत नाही ना, त्याला असं वाटत नाही आता बा थोडस कुठतरी आई बापाला आराम द्यावा, सुख भेटावा. ते बी आल्यापासून ती बायकून तो बायकून ते, मग कुत्र्यासारखी हाल होते त्यांची.
काय लय दिवस
आपण म्हणून ठीक आहे करतो सांभाळतो, बाकीच्या आईबापांनी तडा तडा तोडली असती पोरगी. त्याला वाटतं जाऊ दे आज सुधरण आज सुधरण.
काय डोक्याला शिन केलाय आपण आणि काय सारखा.
चल येतो रानात जाऊन.
चल. फिल्टर कोणता घ्यायचा मग त्यासाठी?
हे बघा माझा नेहमीचा फिल्टर हा आहे, हा घेऊयात, ह्याच्यावर काढूयात आपण व्हिडिओ. पण अहो ऐका ना, माझं ना सारखं घरातलं त्या त्या गोष्टीच नुसत्या कानावर होत्या, डोक्यातच भिंगू राहिलं माझ्या.
काय
तर
मग आता ठीक आहे जाऊ दे, एवढ्या वेळेस काहीतरी कर ॲडजस्ट, आपण मी बरोबर बोल.
काय ऍडजस्ट करू मी, दरवेळेसच झालेलं आहे. एकतर मी दररोज साड्या चेंज करते ना व्हिडिओ काढण्यासाठी, तर मला म्हणते काय हिरोईनी सारख्या साड्या बदलती नुसत्या, म्हणतात काही लक्षणं ठीक दिसत नाहीये. आता माझ्या लक्षणं ठीक आहेत का? मला आवडतात व्हिडिओ काढायला आणि काढते मी.
बरं मी बी बोलतो बा, नानासोबत मी बोलतो बस का मग.
काही नाराज नको होऊ, नाराज होते मी दररोजच आहे त्यांचं, दररोजच होते त्यांच्यामुळं असंच. मला नाही व्हिडिओ काढता येत, आपण तिथं व्हिडिओ काढला असता, तिकडं व्हिडिओ काढला असता, इकडं व्हिडिओ काढला असता.
जाऊ दे मग ठीक आहे जाऊ दे, आपण आता इथं आलोय ना, व्हिडिओ तो काढायचा ना आता, एक व्हिडिओ काढू मग तिकडे जाऊ डायरेक्ट.
ठीक आहे जाऊन दे, माझा मूडच ऑफ झालाय, मला नाही करायचं व्हिडिओ व्हिडिओ.
यायला हिम्मत रे, एकदा बघावंच लागेल गाड्या.
मानसी, ए मानसी, मानसी,
काय हो सासूबाई?
अगं आता संध्याकाळ झाली, स्वयंपाकाला लागायचंय. तू म्हणते येत नाही तर मी तुला शिकवते. आण बरं पिठाचा डबा आणि ताट.
मी नाही करत, जा तुम्हीच करा. मला नका सांगू काम करायला, एकतर माझ्याच्याने काही होत नाही.
अगं आता चूल पेटवून देते तुला, तू फक्त तुला शिकवते ना मी कसं करायचं.
नाही होत माझ्याच्यानी, मला नाही शिकायचं. मला ना त्याचा धूर येतो, मला ठसका येतो, मी नसते करत.
अगं बाई तुला शिकवते, तू इथं बस, मी शिकवते लागलं तर. तू थाप तर खरी.
बरं लांबून बघ, लांबून बघते मी.
पाया पड तिच्या आणि सांग तिला हात जोडून, कर भाकरी घाल भांडी, तुझं तोंड हल्लं पाहिजे. ती फेकून देशील, निघाली भाकरी कालवण करायला.
हा
अहो आता नवीन,
बन परत जर का चुलीवर दिसली मला तोंडच फुडील तर माग. उपाशी राहायची जरी वेळ आली तरी चालेल, पण ह्यांना कुत्र्यांना भाकर नाही, कालवण नाही, यांचे धुणे भाणे सगळं बंद. तुझं तोंड हाणीन बघ.
अहो नवीन आहे, काय येत
काय
कवर कवर नवीन, अरे डोक्यावर घेऊन ठेवली तिला आणि त्या काट्याला कवर सांगशील तिला.
शिकते ना मी तिला.
ती जर मनावच घ्यायना शिकायची
हो ना ना, काय चालू तुमचं? सारखं सारखं कालवाच असतो. जावा बघा आता उठलं घरी येईन संध्याकाळी कालवास, सकाळचा कालवास. हा रोज तुला मग तुम्ही काय असं काय बाहेर बांधतात काय तेव्हा कवर करता
आम्हाला रोजान ठेवलं इथं. अरे मग कवर करायचं,
काय आता?
म्हणजे तुम्हालाच करावं लागणार आहे समज.
रोज उठले की तेच.
अरे तोही बोलायची पद्धत आहे का?
बघ
भारे बांधता का म्हणजे बापाला तो असं बोलावं का?
मग कुणाला बोलायचं? गावातल्या माणसाला बोलू काय?
अरे सकाळपासून तू पाहतो मी स्वयंपाक करते, तुमचे धुणे धाणे मीच धुते. लग्न.
एक तर तुम्ही बी तिला काल काहीतरी बोललात, साडी बदल तर साडी बदलून देत नाही तर.
मग शिकाय नको त्यांनी भाकरी कालवण नको यायला पोरीच्या तिला.
हा मग करेन की काय लगेच आज करा म्हणून त्याच्या नळलं आहे का लगेच?
अरे पण ते मनावर घेतलं तर होईल ना.
अहो बरं झालं तुम्ही आला. मी इथंच होते, मला सासूबाई बोलत होते कर म्हणून, पण माझ्या मी म्हणलं होत नाही म्हणून. तेवढं सासरे आले, सासऱ्याने सगळंच हे केलं, सगळं उलटून पालटून दिलं. मग काय करू मी, तुम्ही सांगा ना आता.
आज बरं आहे का तुम्हाला? होय.
अरे देवा देवा देवा, हेच पाहायचं राहिलं होतं आज. अरे तुला तळ हाताच्या फोडासारखा जपला आणि तोच आमचा केसाने गळा कापला. बाई हेच दिवस बाळाचे बाकी होते.
मग तुम्ही देता तर त्याचा आहे का काय?
अरे काय त्रास देतो आम्ही?
त्याची चुकी नाही रे, आपण झक मारली एकुलते एक लाड,
हा असं असतं का कुठं? याच्यासाठी लहानचं मोठं करून ठेवलं का याला आपण?
मग माझ्या बायकोला तर देता पटत तुम्हाला काय?
अरे तुला पटायला पाहिजे, तू कुशाल बापावर हात उचली तो.
तर त्याची चुकीच नाहीये. आपण लाड केला, विश्वास ठेवला त्याच्यावर. मग पाहणं होतच आपल्याला. त्याचा कधी कान नाही धरला, कधी त्याला हात नाही उगारला. काही लोकांची लेकरं आपल्या प्रसंगाला जन्मदात्या पोराने एका बापावर हात उचलायचा. अरे काय नसतं केलं तुझ्यासाठी. रात रात जागलो होता मी, दवाखान्यात होता तेव्हा उपाशी राहिली, अन्न नाही खाल्लं तिनं. माझं लेकरू बरं झाल्याशिवाय मी तोंडात घास नाही घालणार म्हणली. अरे दवाखान्यात त्या डॉक्टरला द्यायला पैसे नव्हते. लोकांचे दारो दार फिरलो, 6 माग 5 माग त्याला नीट केला. डॉक्टर म्हणले मरण नका खर्च करू. अरे तरी धीर नाही सोडला. <laughs> काय झालं? काय करायला गेलो आणि काय झालं?
बाई झाले बाई यांचे नाटक सुरू, दररोजचा ड्रामा झाला आता यांचा. वैताग आलाय मला या असल्या नाटकाचा तुमच्या.
काही नाही, नाही जगता आलं ना कुठे जाऊन आत्महत्या करेल, पण परत परत तुझ्या दारात नाही थांबणार.
शी.
काय काय पाप केलं तर आपण, हे नशिबाला आलं आपल्या.
काय करता आता, आपल्या नशिबाला आलं.
माझी नाही या घरात राहायची बिलकुल इच्छा नाही. मी माझ्या जीवाचं काहीतरी माझ्या तरी सहन नाही होत रे एवढा अपमान.
अहो आता काय नका,
पोराच्या हातानं मार खाण्यापेक्षा जगन नाही मरण तिकडे विहिरीत आत्महत्या करेल, मला नाही राहायची इथं.
अहो जाऊ नका कुठं, ऐकून घ्या तुम्ही.
ना
अरे मग काय, आज हाणलं उद्या परत हाणल.
ना ना खरंच माझं चुकलं
आपलं लेकरू तसं नाही हो, दुसऱ्या आता काय
ना ना, माझी खरंच चूक झाली, मला खरंच माफ करा ना राव.
ऐकून घ्या त्याचं एकदा.
काय ऐकून घेते? ज्या जन्म दिलेल्या बापावर हात उचलतो त्या पोराचं काय ऐकून घेते? काय प्रेम आहे आपल्याला.
ना ना बायकोचं ऐकून मी बायकोच्या आरी गेलो, दुसरं काय नाही झालं. मला खरंच चुकलं माझं, माफ करा मला एकदा.
तुझी चुकी नाही रे, तुला कधी पाच बोट नाही लावली तुझ्या अंगाला,
ना ना आई, ना ना सांग एकदा
तर काही नाही केलं रे तुझ्यासाठी.
अहो एकदा त्याचं आता ऐकून घ्या.
काय ऐक,
मस्त आपण त्याच्यासाठी केलं, त्याला काय लोकांनी सांगितलं नसन का?
अरे लोक बघत आहेत, काय सांगू त्यांना? माझा सत्कार केला माझ्या पोराने म्हणून सांगू? काय रे,
ऐका ना ना,
काही चीज नाही झालं बघ, एवढं कष्ट केले आपण. तरी गावात कुणी मला उलटा शब्द नाही.
अहो ना खरंच माझं चुकलं, माझं एकदा तरी मला माफ करा ना.
काय त्या बापाचा जीव म्हणत असन तो त्याच्यावर हात उचलला.
इतकं, अरे इतकं हरी धावा बायकांच्या.
अगं आई बायकोच्या आरी गेलो ग, मला खरंच मला माहित नाही झालं.
लयच अवघड झालंय आता, काय तुला समजून सांगावं समजून घ्यावा.
आई हो काय ज्याच्यामुळे झालंय ना मी तुला धावतो आता कसं काय.
आपली इच्छा नाही राहिली. तुला राहायचं असलं तर तू राह इथं, मी जातो.
तुझ्यामुळे माझा झाला आता वाटोळं, तुझ्यामुळे माझ्या आई बापाला मी आणायला लागलो या.
अरे का
काय
तुला तर तुला तरी काय बोलू रे, कसं बोलू आता? अरे तुझ्यामुळे मी माझ्या आई बापापासून दूर जायला लागलो ना.
मी काय केलंय?
अरे किती लबाड करशील रे तू? हा ज्या माणसाने मला जलद भाताच्या पोटापर्यंत वाढत तू दिलं. तुला एकच मास शेवटचं बरं, तुला इथं राहायचं मायापाशी का तुला तुझ्या बापाच्या घरी जायचं? तुला जर माझ शपथ
तर काय कमी केलं तुला? आई बापासारखं समजून सांगायचा प्रयत्न केला आणि तू आमच्यावर उलट सुलट डापरती तरी ऐकून घेतो. हा, आणि ही आमच्या ही वेळ तुमचा मार खायची.
आता मी तर किती तिचं ऐकून घेते आणि सांगते.
अरे तिकडे आत्महत्या केलेली परवडली ना, इथं कुत्र्यासारखी हाल करून घेऊस तर. तुला राहायचं तू, आम्ही जातो.
तुझ्या तुझ्यामुळे एवढं ऐकून घ्यायला.
अहो तुम्ही कुठं जाता आता? तुम्ही तिथं, मी मला तुमच्या संगात यावं लागेल ना मग.
मग काय,
हा
चल, ही नाही सुधरू शकत, आपल्याला जावं लागेल.
नाही बाबा, हा तुम्ही कुठं नाही जाणार, जाणार ते जाणार आहे फक्त हिच्यामुळे जमणार आपल्या घरात असं झालंय.
अरे तिला जरी इथून गेली
तू राहू तू माझ्या आयुष्यात.
हा असं काय बोलता तुम्ही?
हा
बायको आहे ना मी तुमची.
जर तुझ्यामुळे माझ्या आईबाप तुटणार असलं तर तुझी मला गरज नाही राहणार. हा काय गरज नाही चालली.
नाही नाही, तुम्हाला तसं वाटत तशी नाही हो मी एवढी वाईट. मला फक्त नाही हे काम जमत नाही म्हणून मी हे करत होते असं. पण मी कधी त्यांना ना असं कधी हे नाही केलं, हानमार नाही केली कधी, काहीच नाही हो. मला फक्त हे जमत नाही म्हणून.
बरं गप, रडू नको.
पण मी आता खरं ना सासूबाई, मला नाही जमलं ना तर मी प्रयत्न करेन, मी शिकन तुमच्याकडून.
तर मग ते सांगत होतो ना आम्ही.
मग आम्ही इतक्या वेळच काय सांगतो, रोज कशाहून काय होतंय?
अरे स्वतःच्या लेकरासारखं तुला ते सांगत होतो रोज, अगं तू शिक, प्रयत्न कर, शिकशील.
हा मी रोज तिला म्हणते ना,
बरोबर आहे बाबा तुमचं, मीच लय हट्टी आहे. मला समजतच नव्हतं तुम्ही समजून सांगताय ते. मला वाटलं की तुम्ही मला मोलकरीणसारखं राबून घेताय म्हणून तुम्ही.
अगं आपल्या घरात काम करायला कसली मोल करीन, त्याला मोल करीन म्हणतात का?
स्वतःच करायला तुझ्या स्वतःच्या साड्या तू आंघोळ केली की निघती आणि त्या तिनं धुवायच्या.
स्वतःच्या घरात स्वतःच्या माणसांचं करायला. गप रडू नको ते आता, गप झालं आता हिचं ऐकून तुझी चुकी, गप आता घेते ते समजून काय काय.
काय धंदा.
बाबा हा मग तुम्ही माफ करा, तुम्ही घरात चला. खरं तुम्ही घरात.
खरंच चुकलं आई. आता ना भाजी स्वयंपाक करायला मी मदत करते तुम्हाला. चला आपण घरात करू स्वयंपाक.